आपण पाहत आहात बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचं परिवर्तन एक लोक चळवळीचं यूट्यूब चॅनल परिवर्तनवादी भारत. चळवळीच्या या विशेष बातमीपत्रात आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आंबेडकरी साहित्यिक डॉक्टर मिलिंद रणवीर यांना लोकशाहीर नारायण जाधव राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार प्रदान. आता बातमी विस्ताराने. संभाजीनगर. आज शहरात लोकशाहीर नारायण जाधव राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात आंबेडकरी साहित्यिक, प्रभावी वक्ते, विविध सामाजिक संस्था संघटनाशी निगडीत असलेले नॅशनल इन्शु इन्शुरन्सचे रिटायर्ड डीजीएम विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मानवी अधिकाराचे उत्थान व बहुआयामी व्यक्तिमत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या बहुचर्चित पुस्तकाचे लेखक डॉक्टर मिलिंद रणवीर यांना त्यांच्या सामाजिक व साहित्यिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल अतिशय मानाचा समजला जाणारा लोकशाहीर नारायण जाधव राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार झेप हा या सोहळ्याचे अध्यक्ष डॉक्टर बी जी गायकवाड यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. डॉक्टर मिलिंद रणवीर यांना याआधीही त्यांच्या सामाजिक व साहित्यिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यासाठी अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये औरंगाबाद रत्न पुरस्कार दोन हजार तीन, सम्राट पुरस्कार दोन हजार सोळा, त्याचबरोबर डॉक्टर बाबा बाबासाहेबांचे विचार प्रभावित ठेवल्याबद्दल पी एस सोसायटी औरंगाबादचा पुरस्कार दोन हजार अठरा, झेप साहित्य पुरस्कार दोन हजार बावीस आणि परिवर्तन लोकचळवळीचा रमाई जीवन गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस आदी महत्वपूर्ण पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आलेला आहे. डॉक्टर मिलिंद रणवीर यांचं झालेल्या सन्मानाकरिता विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांचं अभिनंदन केलेलं आहे.
परिवर्तन लोकचळवळीच्या महासचिव मालती गवई, लहुजी परिवर्तन सेनेचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष दीपक सोनवणे, संत रोहिदास विचार मंचाचे महाराष्ट्राचे समन्वयक डॉक्टर ॲडव्होकेट दिलीप वाळंज, परिवर्तन लोकचळवळीचे उल्हासनगरचे प्रभारी पत्रकार आबासाहेब साठे आदींनी त्यांचं अभिनंदन केलं आहे.
TunePocket dot com. TunePocket dot com.